seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार. आपण मान्सून 2025चा अंदाज यापूर्वी 26 जानेवारीला बघितलेला आहे. मात्र आपण पुन्हा एकदा सविस्तर आकडेवारीनिशी हा अंदाज सादर करणार आहोत. आपल्या अंदाजानुसार भारतामध्ये 102% पाऊस मान्सून 2025ला असेल, तर महाराष्ट्रात हे प्रमाण 103%वर जाण्याची शक्यता आहे. हा अंदाज आपण विभागवार जर महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर कोकणात तो 105%, मध्य महाराष्ट्रात 103%, पश्चिम महाराष्ट्रात 102, विदर्भात 104%, मराठवाड्यात 102 आणि उत्तर महाराष्ट्रात 102% पाऊस असण्याची शक्यता आहे. म्हणजे याचाच अर्थ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची घट नोंदली जाईल. साधारणपणे आपण असं बघतो की विंटर सीझन म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये सरासरी 0.70% पाऊस पडतो आणि तो आता 0.75% पडण्याची शक्यता फेब्रुवारीमुळे आहे. मान्सूनपूर्व मार्च ते मे या दरम्यानचा पाऊस हा 8%पर्यंत असतो, तोही 7.5%पर्यंत पडण्याची शक्यता आहे. पोस्ट सीझन म्हणजेच ईशान्य मान्सूनचा पाऊस हा साधारणपणे 27%पर्यंत असतो. आता तो यावर्षी देखील 26%पर्यंत मजल मारेल असा अंदाज आहे. आता महत्त्वाची बाब म्हणजे मान्सून साधारणपणे कधी दाखल होईल. महाराष्ट्रामध्ये मान्सून 7 ते 11 जूनच्या दरम्यान संपूर्णपणे महाराष्ट्र व्यापेल. मुंबईत तो साधारण 7 ते 8 तारखेलाच दाखल होईल असा आपला अनुमान आहे. यावर्षी मान्सून 2025च्या दरम्यानच्या काळात 5 चक्रीवादळं, 4 डिप्रेशन आणि 7 ते 8 कमीदाब निर्माण होण्याची शक्यता आहे. हा साधारणपणे अभ्यासाचा भाग आहे. यामध्ये थोडीफार आकडेवारी मागे पुढे होऊ शकते, परंतु जवळपास हे अनुमान पूर्ण होईल. मान्सून 2025मध्ये एकूण जे पाणी प्रकल्प आहेत त्याच्या बहुतांश पाणी प्रकल्पांमध्ये 80 ते 90% पाणी येणारच आहे. परंतु जे मुख्य पाणी प्रकल्प असतात, जे कोकणातील पावसाच्या पाण्यावर आधारित असतात किंवा मुंबईच्या परिसरात असलेले सर्व पाणी प्रकल्प, कोल्हापूर विभागात असलेले पाणी प्रकल्प, पुणे जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात असलेले पाणी प्रकल्प हे पूर्ण क्षमतेने भरणार आहेत. मात्र पावसाचं असमान वितरण असल्यामुळे जे छोटे पाणी प्रकल्प काही मराठवाड्यातील असतील, उत्तर महाराष्ट्रातील असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातील असतील, ते देखील 70 ते 80% भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नसते.
साधारणपणे आपण मान्सूनच्या 4 महिन्यामध्ये जून ते सप्टेंबरच्या दरम्यान कसं पावसाळी प्रमाण असेल तर याविषयी आपण पूर्वीच्या अंदाजात सांगितलेलंच आहे. जूनमध्ये 18%, जुलैमध्ये 33%, ऑगस्टमध्ये 26 आणि सप्टेंबरमध्ये अंदाजे 26% पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याची एकूण सरासरी 103% होत असून या वर्षीचा पावसाळा तसा समाधानकारक सामान्य स्वरूपाचा आहे. अतिवृष्टी कमी विभागात होईल. असमान वितरण असल्यामुळे काही विभागात थोडा पाऊस कमी असल्याचा अनुभव येण्याची शक्यता असल्यामुळे हा अंदाज सर्वांसाठीच 103% असणार नाही. आता पावसाच्या वितरणाविषयी बोलताना मुख्य पावसाची टक्केवारी घटण्याचं कारण हे लानिना न्यूट्रल राहणारे, आयोडी न्यूट्रल राहणारे, एलनिनो न्यूट्रल राहणारे, त्यामुळे साधारणपणे हे पावसाचं टक्केवारी प्रमाण घटणार आहे. साधारणपणे पावसाचं प्रमाण, मान्सूनची सुरुवात कशी आहे, परतीचा पाऊस कसा आहे याविषयी जाणून घेणं शेतकऱ्यांना अतिशय आवश्यक असतं. कारण कोकणातील पाऊस कमी झाल्यानंतर परतीच्या पावसाचा प्रभाव वाढतो आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात देखील पावसाचं प्रमाण वाढत असतं. यावर्षी परतीचा पाऊस समाधानकारक असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातीलही काही भागामध्ये आणि खास करून पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये देखील या काळात समाधानकारक पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारणपणे मान्सूनचा कालावधी संपल्यानंतर म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये अवकाळी स्वरूपाचे पाऊस होत असतात. काही वादळं, कमीदाब देखील निर्माण होत असतात आणि याचं प्रमाण देखील यावर्षी चांगलं राहण्याची शक्यता आहे, जास्त राहण्याची शक्यता आहे. साधारण या कालावधीमध्ये सरासरी वार्षिक प्रमाणाच्या 27% पाऊस होत असतो, परंतु यावर्षी तो 26% होईल, म्हणजे जवळपास सरासरी एवढा तो होणार आहे. याचाच अर्थ असा होतो की या कालावधीतील ईशान्य मान्सूनचा जो प्रभाव आहे तो अधिक राहील, कारण भारतातील पावसाचं प्रमाण आपण या ठिकाणी सांगतो, महाराष्ट्रात देखील अवकाळी पाऊस असतील. शिवाय या कालावधीमध्ये वादळांचं प्रमाण अधिक असणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील येणाऱ्या डिप्रेशन आणि कमी दाबांमुळे महाराष्ट्रात सुद्धा हे प्रमाण पावसाचं वाढण्याची शक्यता आहे. आपण 26 जानेवारीला दिलेला अंदाजा आणि या अंदाजामध्ये काय बदल आहे? काहीही बदल नाही. फक्त आपण त्या अंदाजामध्ये असं म्हणालो होतो की हा घाईघाईत दिलेला अतिशय कमी आकडेवारीचा अंदाज आहे. या अंदाजामध्ये आणखी आकडेवारी समाविष्ट होऊन सविस्तर अंदाज आपण शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत आणि तो हा अंदाज आपण या ठिकाणी सादर केलेला आहे. त्यामुळे अंदाजात, आकडेवारीत कोणताही बदल झालेला नाही, हा नवीन अंदाज नाही, तोच अंदाज आपण अधिक स्पष्ट करून या ठिकाणी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आपला यावर्षीचा मान्सून 2025चा अंदाज नेमकी काय आहे हे आपल्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या लक्षात यावं या हेतूने आपण हा अतिशय सविस्तर आणि स्पष्ट अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे. शेवटी अंदाज हा अंदाज असतो, त्यामध्ये आकडेवारी मागे पुढे होत असते. आपण पुढील अंदाज हा 1 मे रोजी पुन्हा अपडेट करणार आहोत, कारण साधारणपणे स्कायमेट आणि IMD यांचे अंदाज जाहीर होतात, जागतिक संस्थांचे अंदाज जाहीर होतात आणि त्यामुळे त्यावर आधारित आपला अंदाज 1 मेला आपण पुन्हा प्रसिद्ध करणार आहोत. माझ्या व्हॉट्सअप नंबरवर आपलं शंका समाधान या अंदाजासंदर्भात केलं जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.